नमस्कार मित्रांनो, ज्यावेळेस आपण लोकशाहीचा उल्लेख करतो आणि लोकशाहीत कुणालाही निवडणूक लढण्याची मुभा आहे असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस बॅलेट पेपरवर दुजाभाव का, हा माझा प्रश्न आणि माझ्या मनातला हा प्रश्न अनेक वर्षापासून आहे. मी जरी एका राष्ट्रीय पक्षाचा सभासद असलो तरी सुद्धा मला असं वाटतो की निवडणूक लढवणारा प्रत्येक अपक्ष हा तेवढाच महत्त्वाचा असला पाहिजे. आपण जर बॅलेट पेपरची रचना बघितली तर राष्ट्रीयकृत पक्षांना सर्वात वरती जागा असते, राज्यस्तरीय पक्षांना त्याच्या खाली, संघटना यांना त्याच्या खाली आणि अपक्ष त्याच्यानंतर अल्फाबेटिकल नंबर्सने येतात. मित्रांनो, माझी ही इच्छा आहे की सर्व उमेदवार हे एकाच कॅटेगरीमध्ये आपण कन्सिडर करून अल्फाबेटिकली ऑर्डर्समध्ये जर चिन्ह टाकले तर नक्कीच ह्या देशामध्ये एक नवीन क्रांती घडणं आणि उमेदवारांना, सर्व उमेदवारांना एकाच लेवलला ट्रीट करतोय याची भावना येईल असं वाटत नाही का? कारण की जेव्हा राष्ट्रीयकृत पक्षांचे पहिल्याच दोन किंवा तीन किंवा चार नंबर पर्यंत जर चिन्ह बघितले तर खालच्या चिन्हांपर्यंत कोणी जातही नाही. आणि एखादा अपक्ष स्ट्रॉंग असेल तर राष्ट्रीयकृत पक्ष नको तेवढे उमेदवार उभे करतात आणि त्याच्याने कन्फ्युजन क्रिएट होतो. त्यामुळे मला असं वाटतं की अपक्षांना झाकण्यासाठीची जी खेळी राष्ट्रीयकृत पक्षांकडनं केली जाते ती बंद होण्याकरिता सर्व उमेदवारांचे नावं मिक्स केले जावे, अल्फाबेटिकल ऑर्डर्समध्ये ते नावं घेत घ्यावे घेतले जावे बॅलेट पेपरवर. आणि आत्ताचा जो पॅटर्न आहे राष्ट्रीयकृत पक्ष वरती, राज्यस्तरीय खाली आणि अपक्ष सगळ्यात खाली, हा पॅटर्न बंद करावा असा माझा निवडणूक आयोगाला विनंती असेल. आज इथंच थांबूया, गर्वाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.